उसाच्या गाळपाचा यावर्षीचा हंगाम संपला, ऊस तोडकरी फडकरी निघाले आपल्या मूळ गावाला. बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी, निपाणी या दोन तालुक्यातील आणि दूधगंगा नदी परिसरातील साखर कारखान्याकडे गाळपासाठी जाणारा जवळजवळ सर्व ऊस संपला असून सर्व कारखाने बंद होण्याच्या मार्गावर आहेत. काही कारखान्यांनी आपल्या ऊसाचं गाळप पूर्णपणे बंद केलं असून काही कारखान्यांनी अजूनही बाहेरील ऊस आणून गाळण्याचा प्रयत्न चालू केला आहे. एकंदरीत यावर्षी चालू झालेला ऊस तोडणीचा हंगाम आता संपला असून सदलगा, बेडकिहाळ, गळतगा, अकोला, बोरगाव, कारदगा, भोज, एकसंबा, वडगोल, मलिकवाड, येडूर, शमनेवाडी, जनवाड, डोणेवाडी, कारदगा या परिसरातील ऊस जवळजवळ संपला असून या परिसरातील काही कारखान्यांनी आपलं गाळप पूर्णपणे बंद केलं असून सीमा भागातील महाराष्ट्रात असणारी फक्त ठराविक दोन तीन कारखाने अद्यापही दोन चार दिवसांसाठी किंवा एक दोन आठवडे चालू असणार असं चित्र दिसत आहे. लातूर, उस्मानाबाद, बीड या भागातून आलेले ऊसतोड मजूर आपल्या मूळ गावाकडे जाण्यासाठी निघाले, काही निघण्याच्या तयारीत आहेत. एकंदरीत यावर्षी चालू झालेला ऊसाचा हंगाम संपला असून ऊसतोड मजूर आपल्या गावी जात असल्याचं चित्र सध्या तरी चिकोडी, निपाणी तालुक्यात दिसत आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.